आपल्या शेतामध्ये हा सोनबोरूचं उत्पादन केलं आहे. 2 एकरामध्ये केलं आहे सोनबोरूचं उत्पादन. याच्यातून किमान चौबलपट उत्पादन निघतो. त्याला आपला 8-9 हजाराचा खर्च आला आहे.
कितीचा खर्च लागला आपल्याला? उत्पन्न किती मिळणार?
उत्पन्न चौबलपट मिळतो याचा, 40,000 40,000चं उत्पन्न मिळतो ना. आणि हा खताचा पण काम करतो. आपण रोवणार होतो ना, त्याच्यामध्ये खताचं पण काम करतो. याला चिखलात दाबतात आणि मग रोवणा करतात.